धन्यवाद.
गुड इव्हनिंग सर, मी सस्मित तेलरांदे, AHMC दाबामधून स्टुडंट आहे एक. माझ्या ओळखीचे एक फिमेल आहे, 52 इयर्स ओल्ड. त्यांना सेरेब्रोस्पायनल अटॅक्सिया डायग्नोज झाला आहे. तर त्यांना असं सांगण्यात आलं आहे की त्यांचा न्यूरोपॅथिक डिसऑर्डर आहे आणि त्यांना म्हणजे आधीपासून आहे जेनेटिक डिसऑर्डर. तर त्याबद्दल काही माहिती जर आपण देऊ शकाल तर.
अटॅक्सिया कधीपासून आहे त्यांना?
त्यांना सर आता 8 वर्ष झाले डायग्नोज झाला आहे त्यांना.
त्याच्या आधी त्या चालत फिरत होत्या, व्यवस्थित होत्या?
हो, व्यवस्थित चालत फिरत होते.
तसं जर असेल तर आमच्याकडनं ते बरं होऊ शकतंय. काही कंजेनिटल डिसऑर्डरमध्ये सुद्धा आम्ही लोकांना जास्त लाईफ देऊ शकतो किंवा बरं करू शकतो. न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर जवळपास सगळ्याच आमच्याकडे बरं, म्हणजे MND सारखे जे डिसऑर्डर आहे, मोटर न्यूरॉन disease, ज्याला treatment च नाही आहे, ते सुद्धा आमच्याकडे बरे झालेले पेशंट आहेत. किंवा पार्किन्सोनिझम बरं होतं, पण any you name the disease, we have the treatment. आपण treatment करू शकतो त्यांना.
सर, ॲक्च्युली त्यांच्या बाबांना पण होता आणि जेव्हा ॲलोपॅथिक डॉक्टर्सकडे दाखवण्यात आलं तेव्हा त्यांचं असं म्हणणं पडलं की या आजाराला काही औषध नाही.
हां, तेच सांगितलं. आता MND पण असा disease आहे ज्याची ॲलोपॅथी treatment 1.5 कोटी रुपयाने सुरू होते, माहिती असेल आपल्याला. आमच्याकडे पहिल्या महिन्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होते लोकांमध्ये. MNDमध्ये मल्टिपल ऑर्गन failure होते हळूहळू, म्हणजे काही वेळेला पेशंट लेट आलं की ते ऑलरेडी failure झाले असते. अशा केसेसमध्ये पण इम्प्रुव्हमेंट लगेच दिसते पहिल्या महिन्यामध्ये. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आमच्या औषधांनी इम्प्रुव्हमेंट ही पहिल्या महिन्या अखेरच्या treatment मध्ये दिसते. बऱ्याच लोकांना पहिल्या आठवड्यात पण बरं वाटतं, अशी गोष्ट आहे.
सर, मला इतकंच विचारायचं की जर मी पेशंट आणला आपल्या क्लिनिकला तर बऱ्या होण्याची शक्यता आहे का?
हा, तेच सांगितलं तुम्हाला, बरं व्हायची शक्यता आहे. पेशंट बऱ्याच वेळा आणायची गरज पण नसते. पेशंट जर येऊ शकत असेल तर घेऊन या, नसेल तर तुम्ही रिपोर्ट घेऊन आला तर पेशंटचे व्हिडिओ लेटेस्ट घेऊन आला तरी पण आपण उपचार करू शकतो.
ठीक आहे, thank you sir.
धन्यवाद.